श्री स्वामी समर्थ फ्रेंड, बघू शकता मी मस्तपैकी सहा सात किलो गहू आणलेले आहे. स्वच्छ दोन तीन पाण्याने धुतलेले आहे आणि वाळत टाकलेले आहे, बघू शकता. आता त्याच्या मी करायला चालले आहे शेवया. दोन तीन तास मस्तपैकी फॅनखाली हवेशीर वाळवायचे आहे आणि रात्रभर ते मस्त बांधून ठेवायचे आहे. सकाळी आपण शेवई करायला जाणार आहोत. बघू शकता गहू रेडी केलेले आहे मी स्वच्छ धुवून. पापडही मी करून आणलेले आहे. बघू शकता सकाळची वेळ झालेली आहे. मी आलेले आहे शेवई करण्यासाठी.
बघू शकता गहू गहू आपण दिलेले असतात ते ते गिरणीत टाकतात आणि त्याचा रवा काढतात आणि कोंडा बाजूला करतात. बघू शकता ही गिरणी आहे, यामध्ये कोंडा वेगळा होतो आणि रवा वेगळा होतो. बघू शकता आपल्या गव्हाचा रवा खाली पडतो आहे आणि कोंडा वरती. बघू शकता बघू शकता ह्या शेवया रेडी झालेल्या आहे. आपण जो मगाशी रवा काढलेला आहे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते यंत्रामध्ये टाकतात. पाठीमागे बघू शकता करता आहे, पीठ मळलं जातं ते मशीनमध्ये आणि खाली शेवई येते आणि ती आपण वाळत टाकायची आहे. सर्व प्रोसेस त्या लेडीजच करतात, बघू शकता. आता मी त्या घरी घेऊन आलेले आहे. दोन तीन तास तिथे वाळवल्यानंतर बघू शकता बघू शकता खूपच छान झालेले आहे. आता आपल्या स्वामींना मस्तपैकी आपण नैवेद्य दाखवणार आहे. गोड शेवई मी बनवणार आहे. बघू शकता खूपच छान झालेले आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही शेवई कशी वाटली ते कॉमेंट्समध्ये जरूर जरूर सांगा. चला तर मी कढई तापवायला ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तूप टाकणार आहे आणि ती शेवई मस्तपैकी खरपूस भाजून घेणार आहे. बघू शकता मी खरपूस शेवई भाजून घेतलेली आहे आणि नंतर त्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे, थोडंसं किंचित, खूप टाकायचं नाही आहे. तुम्ही दूधही टाकू शकतात. दूध टाकल्यानंतर तर अजूनच छान लागते.
बघू शकता आता साखर ॲड केलेली आहे, आपण साखर टाकलेली आहे चवीपुरती. तुम्हाला गोड हवी असल्यास जास्त साखर टाकू शकतात. शेवया खरपूस तुपामध्ये भाजून घेतलेल्या आहे. भाजल्यानंतर थोडीशी किंचित पाणी टाकलेले आहे, नंतर साखर ॲड केलेली आहे. वेलची पुडं टाकू शकतात, वेलची कुटूनही टाकू शकतात. बघू शकता रेडी झालेल्या आहे आपल्या शेवया, गोड शेवई तुपात भाजलेल्या. आता स्वामींना आपण नैवेद्य दाखवू. चला तर आपण स्वामी समर्थांना, स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवूया. हे आमचे स्वामी महाराज. चला तर आपण नैवेद्य दाखवूया. नैवेद्य रेडी केलेले आहे, एक स्वामी महाराजांना, एक घरच्या देवांना. बघू शकता खूपच छान खरपूस लालसर अशा सेवई झालेली आहे, गोड, खूपच छान अप्रतिम लागतात. तुम्ही ही करून बघा. दुकानातून गहू आणण्यापासून शेवईचा नैवेद्य दाखवण्यापर्यंतचा तुम्हाला मस्तपैकी मी व्हिडिओ दाखवला आहे. तुम्ही ह्या शेवया ट्राय करा, करून बघा. बघू शकता हे आमचे स्वामी महाराज. श्री स्वामी समर्थ. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.